नमस्कार मित्रांनो मित्रांनो संजय गांधी निराधार योजनेच्या आणि श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी दोन मोठ्या खुशखबर आल्या आहेत. काल राज्य शासनाने या संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ निराधार योजनेसंदर्भात दोन महत्त्वाचे जी आर काढले आहेत. तसेच या दोन्ही निर्णयांना तात्काळ मंजुरी दिली आहे. तेव्हा कोणकोणत्या दोन मोठ्या खुशखबर आल्या आहेत संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य वेतन व वेतनातरण इतर खर्चासाठी म्हणजेच निराधार पेन्शन देण्यासाठी माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस याकरिता अनुदानाचे वाटप करण्यासाठी दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने निर्गमित केलेला हा शासन जी आर आहे. तर खाली या ठिकाणी शासन निर्णय काय घेण्यात आला आहे ते पहा. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी रुपये एकशे एकोणतीस कोटी एकोणीस लाख बावन्न हजार आणि वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील स्थापनेसाठी रुपये एकावन्न कोटी शहाऐंशी लाख अठ्ठ्याऐंशी हजार इतकी अर्थसंकल्पीय तरतूद या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या निधीपैकी संजय गांधी निराधार योजनेसाठी ब्याऐंशी कोटी सोळा लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे सत्तर रुपये तर वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना तेहतीस कोटी बारा लाख बावन्न हजार सातशे साठ इतका निधी या विभागीय आयुक्त कार्यालयांना वितरित करण्यात आलेला आहे. तेव्हा आता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी अठरा कोटी बत्तीस लाख एकोणसत्तर हजार तीस रुपये तर वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना सात कोटी सत्तावीस लाख बाराशे साठ रुपये हे दोन महिन्याकरिता वितरित करण्यासाठी शासनाने मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, पहिली खुशखबर म्हणजे या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना डिसेंबर दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्याचे निराधार पेन्शन त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहे. त्याच्यानंतर थोडंसं खाली आल्यानंतर इथे पहा, पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर या सहाच्या सहा विभागांच्या निराधार लाभार्थ्यांना अशा प्रकारे निधी वाटप करण्यात आला आहे. आता मित्रांनो, दुसरी मोठी खुशखबर कोणती आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, राज्य शासनाचा दुसरा जी आर पहा. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे आता डी बी टी मार्फत अधिकृतपणे करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने काल तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या शासन जी आर द्वारे मान्यता दिली आहे आणि डिसेंबर दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्याचे पेन्शन हे डीबीटी मार्फतच लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पाठवले जाणार आहे. तुम्हाला माहीत असेल, ज्याप्रमाणे पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे डीबीटी मार्फत तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केले जातात, त्याचप्रमाणे आता या संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात डीबीटी मार्फतच दरमहा पेन्शन तात्काळ जमा होणार आहे. तेव्हा मित्रांनो, या दोन्ही योजनेसंदर्भात लाभार्थ्यांसाठी ही मोठी खुशखबर आहे. मित्रांनो, या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.